9 थरांचा पूर्ण पूर्ण करून त्यांचा बराटा करून त्यांना भरघोस यश तुका संपादन करून देवचा असा महाराजा. तसेच
नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज दहीहंडीचा दिवस आहे. तर या व्लॉगमध्ये जसं की आपण 2 वर्षापूर्वी सुद्धा asthvinayak govinda pathak हे जे वडाळ्यामधील नावाजलेलं गोविंदा पथक आहे त्यासोबत एक व्हिडिओ केली होती. पूर्ण गोविंदाचा तो दिवस आपण कव्हर केला होता. या व्लॉगमध्ये सुद्धा आपल्याला हेच बघायला मिळेल. asthvinayak govinda pathak Wadala याचा पूर्ण दिवस आज आपण या व्लॉगमध्ये कव्हर करू. आणि यावर्षी प्रयत्न करणार आहेत जास्तीत जास्त थर लावण्याचा. तर आपण ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुंड श्री गणपती गजानन महाराजा, हे देवा शिर्डीच्या श्री साईनाथ महाराजा, हे देवा हैसरल्या श्री जागेवाल्या महाराजा, हे देवा 12 गावच्या 12 वेशीच्या 12 वहिवटीच्या 12 बावड्याच्या 12 नाकेच्या 12 गल्लीच्या महाराजा, हे देवा महाराजा, ह्या asthvinayak govinda pathakaचा खूप वर्षापासूनचा स्वप्न पूर्ण पूर्ण करूच्या दृष्टीने ह्या वर्षी त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले असत. तर त्यांचा ह्या 9 थरांचा स्वप्न गेले काही वर्ष त्यांना हुलकावणी देता असा, काही अडचणीमुळे त्यांना त्याच्यात अपयश इला असा. तर हे देवा महाराजा, ह्या वर्षी त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले असत तर ते त्यांच्या प्रयत्नाक बळ तुका देवचा असा. हे देवा त्यांचा या 9 थरांचा पूर्ण पूर्ण करून त्यांचा बराटा करून त्यांना भरघोस यश तुका संपादन करून देवचा असा महाराजा. तसेच.
मार मार हा. तर asthvinayak govinda pathak सुरुवात झाली आरतीपासून, आरती केली, गाराणं घातलं आणि आता येऊन पोचलोय ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये इथे पहिलेच 9 थर लावायचे प्रयत्न करणार आहोत नौपाडामध्ये. चला आपण बघूया अष्टविनायकचे 9 थर. तर मित्रांनो, आता आम्ही नौपाडामध्ये आलोय ठाण्यातील आणि इथे अविनाश जाधव यांची हंडी आहे आणि इथे अष्टविनायक 9 थरांची ट्राय करणार आहे, 9 थर लावायचा प्रयत्न करणार आहे.
हे असं होतं म्हणून सांगतो, जरा धीर धरा, धीर धरा. हे असं होतं. आवाज कमी करा, तुमच्या पाठी 9 थर लागतायत, आवाज कमी करा.
अष्टविनायक इंग्लिश मीडियम असेल
Tadwadi रेडी राहा, पटकन हात उठवा. तुम्ही लगेच लावून घेणारच आहात ना, जागेवर रेडी आहात ना, मग कशाला आरडा ओरड करताय?
सांगतो.
बाबा हलू ना. Take it easy, take it easy. अरे यार मित्रांनो, जसं मी आधी सांगितलं होतं की ठाण्याच्या मनसे येथील अविनाश जाधवांच्या इथे 9 थरांसाठी आम्हाला हे केलं होतं, ट्रायचा चान्स दिला होता. पण जसं तुम्ही बघितलं की थोडक्यासाठी ऑलमोस्ट 9 थर लागले होते, पण थोडक्यासाठी चान्स हुकलाय. आता बघूया परत दुसऱ्या ठिकाणी नशीब आजमावून बघतोय. आता येऊन पोहोचलोय राबोडीला, राबोडी ठाणे. मागे बघतो पोलीस स्टेशन पण आहे इथे. इथे शारदा संकल्प प्रतिष्ठान आहे. इथे बहुतेक 9 थरांची परत एकदा ट्राय करणार आहेत. ते तुला दाखवतो.
टाळ्यांच्या गजरात त्यांना आत्मविश्वास दिला आपण सगळ्यांनी.
मध्ये आतमध्ये हा येऊ बाहेर. हॅलो हॅलो, बस मध्ये का? हा मी करतो फोन तुला. हा.
1, 2, 3, 4, 5, 6.
थोडा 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 बस, थोडा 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 थोडा, चल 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 चल.
सगळ्यांना झेलून घ्या, कोणीही खाली पडता कामा नये.
मित्रांनो, तुम्ही पाहिले शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणेला कडक 9 थर लावले आणि आम्हाला मगाशीच माहीत पडलं की माझगाव Tadwadi नंतर मुंबईमधील असं सेकंड गोविंदा पथक asthvinayak govinda pathak ज्याने 9 थर लावलेत अजूनपर्यंत. आणि त्याचबरोबर आमच्याच एरियामधील यश गोविंदा पथक त्याने सुद्धा 9 थर लावलेत. म्हणजे अजूनपर्यंत 3च गोविंदा पथक आहेत मुंबई शहरातील. मुंबई उपनगरमध्ये बरेच आहेत, ठाण्यामध्ये सुद्धा बरेच आहेत, पण मुंबईमधील हे 3च पथक आहेत ज्याने अजूनपर्यंत 9 थर लावले. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता विक्रोळीला आलोय. विक्रोळीला तर तुम्हाला बघायला मिळेलच. विक्रोळीची सुद्धा 33 लाखाची हंडी आहे. मोरया.
हा तुझ्या आईला सकाळी पण लय लेट गेला.
आरामात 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 आरामात. ओ शिट यार.
यशस्वीपणे पहिला थर रचण्यात पूर्णता, दुसरं थर माफ करा, तिसरं थर प्रगतीमध्ये, तिसरं थर देखील रचून पूर्ण. चौथ्या थरातील सर्व बालगोपाल आपला वरती आलाय आता. आणि हा सात थरांचा हा मनोरा उभा करण्यात आलेला आहे आणि हा यशस्वी ठरलेला हा मानवी मनोरा अष्टविनायक मित्र क्रीडा मंडळ
बहुत अच्छे. त्याला सोड.
आज ढिला छोडो, ढिला छोडो. आज या मंडळाने वडाळ्याचं नाव प्रो गोविंदामध्ये जसं गाजवलेलं तसंच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजवलंय.
क्रेन
त्याच प्रकारे
सागर, सागर एक मिनट, क्रेन जरा नीचे करो अभी. मोरया.
नाही, बारीक पोरांना चढवलं.
4.
यशस्वी रीतीने 4 थर पूर्ण.
चलिए, शांति बनाए रखिए.
शांती.
पाचव्या थराचा हा गोपाला.
किरण भाई, ये लास्ट है.
आणि ही फायनल हंडी ही अष्टविनायकाच्या नावाने दिली गेली, त्यासाठी त्यांचं हार्दिक अभिनंदन.
बजाओ,
डीजे
ट्रॉफी लाओ.
आता नाचत राहू द्या. डीजे ट्रॉफी लाव, ट्रॉफी ट्रॉफी.
सूरज.